शेतकरी बांधवांनो, जय महाराष्ट्र. आजच्या शेती शेती योजनाविषयी राज्य सरकारने केलेल्या महत्त्वपूर्ण घोषणांविषयी या महत्त्वाच्या बातमीपत्रात तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आपण बातमीपत्रास सुरुवात करूया. गिरणी कामगारांसाठी एक लाख घरे बांधणार, नगरविकास मंत्री एकनाथ शिंदे यांची माहिती. यामध्ये ज्येष्ठांचाही विचार मी करणार, शिंदेंची माहिती. त्यानंतर दुसरी बातमी, ठाकरे फडणवीस यांच्यात मैत्रीपूर्ण सामना. प्रथमच सामनामधून देवेंद्र फडणवीस यांचे कौतुक केले. त्यानंतर पुढील बातमी, दुष्काळग्रस्त मराठवाड्याशी दुजाभाव, साठ टक्के पाणी कमी देण्याची शिफारस, मराठवाड्यात संतापाची लाट. त्यानंतर पुढील बातमी, काश्मीरचे नाव लवकरच कश्यप ठेवणार, केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांच्याकडून दिले संकेत. त्यानंतर पुढील बातमी, तुरीचे दर हमीभावाच्या आत, घसरण सुरूच, शेतकऱ्यांची व उत्पादकांची चिंता वाढली. त्यानंतर पुढील बातमी, सुप्रीम कोर्टात बावीस जानेवारी रोजी होणाऱ्या सुनावणीकडे राज्यासहित लोकांचे सुद्धा लक्ष. त्यानंतर पुढील बातमी, परभणी महिलेवर सामूहिक अत्याचार करून सशस्त्र दरोडा टाकला, परवा शेतशिवारात झाली ही घटना. त्यानंतर पुढील बातमी, अठरा वर्षाखालील मुलांना सोशल मीडियावर खाते उघडण्यासाठी लागणार पालकांची परवानगी, केंद्र सरकारने नियमांचा मसुदा तयार केला. तर शेतकरी बांधवांनो, ह्या होत्या आजच्या महत्त्वाच्या बातम्या. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा. लाईक करण्यासाठी दोन सेकंद लागतात. धन्यवाद. जय जवान, जय किसान.